नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण आलोय म्हैसूर पॅलेसला. तर आपल्या टूरचा ठिकाण आहे म्हैसूर. म्हैसूरमधला आपण आता ते पॅलेस जे फेमस आहे म्हैसूर पॅलेस ते पाहायला आलोय. तर पार्किंगला आता बस लावून दिली आहे आणि चला जाऊ आता मध्ये शूटिंग करायला. ते तुम्हाला पूर्णच्या पूर्ण पॅलेस फिरून दाखवणार आहे. तर व्हिडिओ व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहायचंय. चला.
डेढ़ हजार रुपये आलेले बडा.
दीड हजार रुपये आले. दीड हजार दीडशे रुपये द्या का. शूट करायचा आहे थोडाफार. अरे क्वालिटी बाज ते जुनं पडलेलं दिसतंय पण मग असं भारी आहे ना. ए चला. तर हे एवढं मोठं आहे म्हैसूर पॅलेस, खतरनाक आहे. तर आता या म्हैसूर पॅलेसचा इतिहास तर मला काय एवढं माहित नाही बरं का. खरं तर रिसर्च करून यायला लागत होतं, पण मग ते आता थोडं गडबड असल्यामुळं केला नाही. पण मग तुम्ही पॅलेस बाहेरून पाहू शकता. आता मध्ये जायला तिकीट आहे, तिकीट काढायचं का नाही पाहू आता. जर व्हिडिओमध्ये मध्ये जर शूटिंग अलाउड असली तरच तिकीट काढणार आहे, नाही तर काय गरज नाही आहे. कृष्णा इकडून आहे, समोर आहे ना. लय क्वालिटी बांधलेली. पण ऐकलं होतं एवढे दिवस ऐकायचं म्हैसूर पॅलेस म्हैसूर पॅलेस, पण आज डोळ्यांनी पाहतोय क्वालिटी बास बाकी काय. तर एवढा सगळा त्याचा टोटल व्ह्यू आहे आतून. म्हणजे आता आम्ही मध्यभागी तर नाही गेलोय, पण मग बाहेरून पाहतो मी असं. अहो लय तुफान मोठं आहे ते ना. असा काही सगळा कॅम्पसच्या आपल्या म्हैसूर पॅलेसचा. आणि या म्हैसूर पॅलेसचं म्हणजे आता आपण आहे ना एंट्री करणार आहे तिकीट काढून मध्ये. तर तुम्ही आता बाहेरून पूर्ण पाहून घ्या हे कसं दिसतंय, एकदम क्वालिटी दिसतंय ना बाहेरून. हे आपण तर म्हणजे मध्ये जाऊन तर पाहणारच आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा त्यासाठी. आणि पुढं काय असं एवढा मोठा कॅम्पस आहे, कसं आहे मग हे महल आयला तोड नाही हो तोड. तर बाहेरून असं काही ते पॅलेस दिसतंय. आणि आम्ही आता शंभर टक्के मध्ये जाणार. सत्तर रुपये तिकीट आहे, पण तिकिटाचं काही नाही हो, मोमेंट आणि टाइम महत्वाचा आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळं पैशाचं जाऊ द्या, आता आपण जाऊ मध्ये. शूटिंग अलाउड असू नसू तरी मध्ये पाहायला जाणार आपण शंभर टक्के. तर चला मित्रांनो, आता आता तिकीट काढायला जाऊ तिकडं आणि पाहूया नेमकी या आवाढव्य मेळामध्ये म्हणजे काय काय नेमकी. शूटिंग अलाउड असेल तर नक्की पाहू आपण. चला चला तिकीट काढू. मॅडम आणि ते तिकीट काढू राहिले पोरं बाकी सगळे. आपण बी त्यांच्यात सामील होऊन जाऊ आणि मध्ये शिरू आता. चला.
तर फायनली आता आपण तिकीट काढले आणि चला आता मध्ये जायचं आपल्याला. चला चला रे, चला आता एंटर करू मध्ये. फुटवेअर स्टँड. चलो अभी हम डालते हैं. पहिल्या इकडं फ्री चपला काढायच्या, पिशव्यामध्ये चपला भरायच्या. चलो अभी चला आता जायचंय मध्ये आपल्याला. फायनली तिकीट बिकीट काढून झालं, चपला ठेवून झालाय आणि आम्ही चाललोय मध्ये. चला एंट्रन्स म्हणजे प्रवेश. तर असा काय आतून एंट्री केल्या गेल्या व्ह्यू आहे एकदम तगडा आहे, म्हणजे नाद खुळा व्ह्यू आहे. तर तिकडे तिकीट चेक आहे, तिकडे चेकिंग करायची तिकीटची आणि मगच मध्ये एंट्री. चला चला काय मयूर सगळ्यांना बाजूला काढून राहिला काय समजा काय. तर फायनली मध्ये एंट्री केल्या गेले अख्खा असं बनवलेलं म्हणजे जुन्या काळातलं आहे आपलं सगळं मंदिराचं आहे. म्हणजे पाहू शकता तुम्ही काय सुंदर बांधलेलं बांधकाम, तर एकदम क्वालिटी आणि तगडं बांधकाम आहे. वाव, एकदम क्वालिटी आणि तगडं बांधकाम. तर असं आहे म्हणजे नाही का सगळ्यांच्या असं खोल्या बिल्या महल कसं राहतं म्हणजे आता ते पॅलेस म्हणजे महलच आहे एक प्रकारचं. आ आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवणार आहे, क्वालिटी नक्की पहा, क्वालिटी. अरे बाप, लय भारी नाद, एवढं भारी आणि एकदम चांगलं, एवढं भारी बांधकाम आहे डायरेक्ट कोरीव काम बांधकाम. हे पिल्लर पाहू शकता तुम्ही वेगळ्याचे म्हणजे लय नाद आहे डायरेक्ट. वरती पाहू शकता तुम्ही आणि डोळ्यांनी जो व्ह्यू येऊ राहिला ना तो कशानेच नव्हे, एकदम क्वालिटी आणि एकदम मस्त व्ह्यू आहे डायरेक्ट. आणि हे जे बांधकाम म्हणजे जे अरेंजमेंट आहे सगळं आर्किटेक्चर तोड नाही हो डायरेक्ट इंटेरियरला, नाद खुळा आहे डायरेक्ट. ए कृष्णा इकडे या. हे जुन्या काळातलं सगळं आहे नाही का, म्हणजे पार एन्शियंट इंडियापासून जेवढं राजे इंग्रज सगळ्यांचं इथे इतिहासाचंही लावलेलं आहे. क्वालिटी नाद. Quality quality. Queen Alexandra and King Edward King Edward. ते तवाच्या काळातलं संदूक आहे सगळे, म्हणजे पेट आहे. तर पाहू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचे आहे, वेगवेगळ्या धातूंच्या बनलेले आहे. ओ नादा. तर काय आर्किटेक्चर आहे, काय इंटेरियर आहे, म्हणजे जुन्या काळातलं महल असलं तरी तोड नाही हो, कसं कुठंच तोड नाही डायरेक्ट याला नाद डायरेक्ट क्वालिटी. चला आता पुढे जाऊ आपण त्यांच्या म्हणजे जेवढं संग्रहालयातल्या वस्तू आहे, कशा रूमा होत्या, कसं काय सगळं पाहू चला. आणि या जेवढ्या खुर्च्या सगळ्या चांदीच्या आहे, सिल्वर चेअर्स. हा आरसा बी म्हणजे इटालियन आरसा म्हणते त्याला. आता वरती तुम्ही फर्निचर तर पहा काय क्वालिटी डायरेक्ट नाद. नक्षी काम कसं आहे फर्निचरमध्ये, हा तोड नाही हो याला तोड. खरंच ओल्ड is gold असं म्हणते ना, तेच खरं आहे. आणि जुन्या काळात कोणत्या मार्च कुठे गेले होते, गन कॅनन्स विथ कॅरेज, म्हणजे आता काय असेल ते असं बघा, इंग्रजांच्या काळातलं नाही का, सगळा इतिहास आहे इथं नाही का डायरेक्ट. म्हणजे भिंतीवरती इतिहास लावला, महालची स्थापना कशी झाली, तवा इतिहास कसा, तेव्हाच्या काळातले लोक राहायचे कसे, कसं काय, सगळा इतिहास आहे. आता तर अजून आपल्याला तिकडं जायचंय, हा, जे पाहायचंय ना ते आपल्याला इकडून पाहायचंय, तर चला. आणि एवढं फिरलो, भारी वाटलं, कारण जुनं ते सोनं, जुनं पाहून एकदम मनाला भारी वाटतं. आता चला वरती. जुन्या काळातलं आहे सगळं संग्रहालयात मी ठेवलंय ना, म्हणजे ते चला आता तिथे एवढं झालंय. तर आपण आलोय आता सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला काय काय मिस्टरीज भेटत आहे नक्की पाहायचं आहे आपल्याला. तर चला कंटिन्यू राहा आपल्याला. स्टॅच्यू आहेत आणि परत परत महल आहे, लय क्वालिटी बांधेल कसं आहे तर म्हणजे पिलरची रचना तर पाहू शकता तुम्ही, एकदम काटेकोर मापाने. जर ते थोडंसं अजून लांब असं असं वाटतं ते एकमेकाला म्हणजे एकमेकाला खेटताय का काय तिकडे. एक नंबर म्हणजे नादखुळा आहे हो, तोड नाही याला. एवढं भारी भारी तंतोतंत सगळं कोरीव काम मेल बनवलेलं आहे ना, लय भारी. तर मित्रांनो सेकंड फ्लोअरला सगळं एवढं असं एवढं एवढं भारी केलेलं आहे ना, नाद डायरेक्ट लय मस्त. आणि याच्याकून पण भारी ना बाहेरचा व्ह्यू पहा तुम्ही. ही स ही फ्रंट साईड आहे पॅलेसची, इकडं गार्डन, इकडं हा मेन गेट आहे, इकडून एंट्री नाही, एंट्री त्या बाजून आहे म्हणजे माझ्या पॅलेसच्या. आणि असा काही पुढून फ्रंट व्ह्यू आहे. आता डोळ्यांना तर दिसतोय माया, पण ते व्हिडिओमध्ये एवढं म्हणजे व्हिडिओमध्ये पण क्वालिटी दिसते, पण म्हणजे डोळ्यांनी दिसतं ना ते व्हिडिओ तिची क्वालिटी नाही. त्याच्यामुळं तुम्ही नक्की यावं, एक नंबर डायरेक्ट भारी.
तर हे दरवाजे आणि ते पहा, म्हणजे काय खरंच आहे. बनवलेले कसं आहे, डिझाईन कशी आहे, बाप बाप बाप, एक नंबर. आता हे खरं भारी क्वालिटी. आणि इकडं आता एंडिंग, एक्झिट. चलो अभी हे जिनेस आहे, म्हणजे या जिन्याला आता एक्झिट करायची आपल्याला. हे पाय, हत्ती सजवायचं सगळं आहे, म्हणजे इथं डायरेक्ट जुन्या काळात नाही का अंबारी म्हणायचे तसं. तर चला, आता एक्झिट झाली आपली आणि जायचंय फायनली आपल्याला आता. चलो, चप्पल द्या दो मेरी. तर चला, आता फायनली आपली एक्झिट झाली आणि आपण चाललोय आता. आम्ही आता कुठं जाऊ, कारण आता माहीत नाही पुढचा स्टॉप. तर व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ कसा वाटला, एवढं म्हणजे म्हैसूर पॅलेस कसं वाटलं, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि अशाच नवीन चांगल्या इन्फॉर्मेटिव्ह, म्हणजे नवीन नवीन ठिकाणांबद्दलच्या अशा चांगल्याच माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. चला, धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.